Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात शाळेतच खून, शिक्षण मंदिरात रक्तरंजित अध्याय. सीताराम सारडा विद्यालयात दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांमध्ये वाद, एका विद्यार्थ्याचा थेट खून. Ahilyanagar च्या मध्यवर्ती भागात असलेल्या सीताराम सारडा विद्यालयात आज सकाळी घडलेली घटना संपूर्ण शहराला हादरवून गेले. बागडपट्टी तोफखाना परिसरातील या शाळेत दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांमध्ये किरकोळ वाद झाला आणि तो थेट शस्त्र हल्ल्यापर्यंत गेला. या हल्ल्यात एका विद्यार्थ्याचा म्हणजेच मोहम्मद मुसतंकिन तन्वीर जागीच मृत्यू झाला. या प्रकारामुळे शाळेतील सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. विद्यार्थ्यांकडे शस्त्र कसं आलं, कोण जबाबदार? शाळा प्रशासनाच्या ढिसाळपणामुळेच आज एका पालकाचा मुलगा त्याच शाळेच्या आवारात रक्तबंबाळ झाला. हत्येची माहिती मिळताच तोफखाना पोलीस स्टेशनचे अधिकारी व डीवायएसपी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपी अल्पवयीन विद्यार्थ्याला ताब्यात घेतले असून या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे. या घटनेमुळे शाळेतील सुरक्षितता, विद्यार्थ्यांच्या मानसिकतेची चिकित्सा आणि प्रशासनाच्या जबाबदारीवर मोठा सवाल उभा राहिला आहे. शाळा काय शिकवत आहे, शिक्षण की संघर्ष? पालक भयभीत आहेत, शिक्षक हादरलेत आणि संपूर्ण शहर आज विचारात आहे. शाळा सुरक्षित आहे का? सरकार व शिक्षण खात्याने तत्काळ या प्रकरणी हस्तक्षेप करून जबाबदारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शहरातून जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.